हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे? मजेतच असणार आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्ही थंबनेल बघितलंच असेल की जे यूट्यूबवरती जो व्हायरल काजलचा जो व्हायरल फ्रॉक आहे तो मी कमी याच्यामध्ये कसा शिवला. तर व्हिडिओ चालू करायच्या आधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय पुढे जाणं शक्य नाही. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर विषय असा आहे की आपण म्हणजे आता त्यांचे जे पार्सल आहे ते गुजरातवरून येतं, त्याच्यामुळे मुंबई वगैरे महाराष्ट्रामध्ये घ्यायला आपल्याला महाग पडतं. कापड वगैरे त्यांचे ते रेट लावतात ना, त्याच्यामुळे आपल्याला महाग पडतं. आणि तोच कापड कमीत कमी याच्यामध्ये घेऊन आपण पण तसाच फ्रॉक शिवू शकतो. पण म्हणजे ज्यांच्याकडे मशीन आहे तोच शिवू शकतो आणि ज्यांच्याकडे नाही आहे तो नाही शिवू शकणार ना. आणि त्यांनी स्टिचिंगचा पण व्हिडिओ टाकलेला आहेच, तर आपण बघून बघून पण शिवू शकतो तसा फ्रॉक. तर तो फ्रॉक मी माझ्या मुलीसाठी शिवलेला आहे, तो मी एंडिंगला तुम्हाला दाखवेलच. म्हणजे फ्रॉक दाखवू नाही शकत कारण ती तोच फ्रॉक घालून झोपलेली आहे. तर कारण शिवल्यावर मुलांना एक उत्सुकता असते की कसा आपण नवीन फ्रॉक घालायचा, नवीन फ्रॉक घालायचा. त्याच्यामुळे ती नवीन फ्रॉक शिवला की ती लगेच घालते. म्हणजे तिला तिच्यामध्ये पेशन्सच नाही आहे की आपण कुठे यायला जायला घालूया, तर ती घरातच वापरून टाकते. पण काही हरकत नाही, 20 रुपयाचा कापड असतो आणि त्याला 20 रुपयाचा अस्तर लावलेला आहे. मी तर 40 रुपयामध्ये मी तो फ्रॉक रेडी केलेला आहे. आणि हे बघा, असा एक फ्रॉक शिवलेला आहे मी हा, ज्याचे बटरफ्लाय स्लीव्स आहेत. हे बघा, हा 1 मीटरपेक्षाही कमी याचा होता, कमी होता. पण त्याच्यात मी खालून असे घेरदार, हे बघा किती घेर आहे याला, हे बघा पूर्ण घेरदार फ्रॉक शिवलेला आहे. आणि वरती ही जी घरात लेस होती ती लावलेली आहे. असा हा घरी वापरायला मी फ्रॉक तिच्यासाठी शिवलेला आहे. तर हा कापडसुद्धा 20 रुपयाचाच आहे, जो आमच्या बाजारामध्ये भेटतो. आणि तो जो काजलचा व्हायरल फ्रॉक आहे त्याचा जो वरचा तो नेटचा साडीचा जो कपडा आहे ना, तो पण मी 20 रुपयाचाच घेतला होता. आणि त्याला जे ब्लॅक कलरचं अस्तर आहे ते पण 20 रुपयाचंच आहे. त्याच्यामुळे 40 रुपयामध्ये मी तो फ्रॉक रेडी केलेला आहे. परंतु 20 रुपयामध्ये आपल्याला एवढा कापड मिळत नाही की त्यांचा जर खाली घेराला जे फ्रील लावलेली असते त्यांनी ती जमली नाही, कारण कापडच उरला नाही. पण ठीक आहे ना, घरामध्ये घालायला जर आपल्या मुलीला हवा असेल तर काही हरकत नाही, कारण पार्टीवेअर फ्रॉक आहे तो. पण तो मी तिला घरामध्ये यूज करायला शिवलेला आहे, कारण ती नवीन फ्रॉक शिवल्यावर पार्टीवेअर लग्नात वगैरे घालायला ठेवतच नाही, ती घरातच घालून टाकते. त्याच्यामुळे म्हटलं घाल, चालतंय घरामध्ये. आणि मला जर तसाच पार्टीवेअर फ्रॉक शिवायचा असला तिला तर मी थोडा 2 तुकडे आणून शिवू शकते तिच्यासाठी. म्हणजे तो फ्रॉक साधारण 20-20 रुपयाचे 2 तुकडे म्हणजे 40 आणि अस्तर 20 रुपयाचंच लागेल त्याला. आपण जास्तीत जास्त 40चं धरूया, म्हणजे 80 रुपयामध्ये तो फ्रॉक रेडी होतोय. म्हणजे 100 रुपयाच्या आतमध्ये तो फ्रॉक रेडी होतोय घरच्या घरी. तर म्हणजे आपण ठरवायचं की आपल्याला कोणत्या याच्याने कपडे घ्यायचे. जर तुमच्याकडे मशीन असेल तर तुम्ही घरीसुद्धा शिवू शकता तसा फ्रॉक तुमच्यासाठी. आणि जर तुमचं बजेट जास्त असलं तर तुम्ही साडी ऑर्डर करून घरीच मायलेकींसाठी सुद्धा कॉम्बो शिवू शकता आणि त्यांच्याकडून ऑर्डर करायचा असला तर त्यांच्याकडूनही घेऊ शकता. पण मी माझा एक एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर केला की आपण सुद्धा घरी अशा प्रकारे फ्रॉक रेडी करू शकतो आपल्या मुलीसाठी, आपल्यासाठी सुद्धा आपण ड्रेस शिवू शकतो. एवढा काही कठीण नाही आहे शिवायला. तुम्ही जर त्यांचे स्टिचिंगचा आणि कटिंगचा व्हिडिओ बघितला ना, तुमच्या लगेच लक्षात येईल. एवढ्या सोप्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे की त्याची कटिंग स्टिचिंग कशी करायची. तर हे बघा, मी इथे तुम्हाला दाखवत आहे माझ्या मुलीचा फ्रॉक मी कसा शिवलेला आहे. त्याचा जो खालचा घेर आहे ना, त्याला म्हणजे जर आपण सरळ कपडा कट केला असता ना मी, तर तो घेर एवढा आला नसता. त्याच्यामुळे मी त्याला अम्ब्रेला कट केला आणि खालची पट्टी त्याला अपुरी पडत होती, कारण मग तो जास्त वर आला असता, तो गुडघ्याच्या खालीच हवा थोडा. तर मग मी त्याला पट्टी जॉईन केलेली आहे. मग घरात वापरायला चालतंय ना आपल्याला. आणि तुम्हाला पार्टीवेअर हवा असला तुम्ही कपडा जास्त आणून शिवू शकता. तर अशा प्रकारे आपण घरच्या घरीसुद्धा आपल्या मुलीकरता, आपल्या लेकरांकरता किंवा तुम्हाला जर सेल करायचा असेल तर तुम्ही सेलसुद्धा करू शकता. जसं त्या बिझनेस करता तसं तुम्हीसुद्धा करू शकता. तुम्ही साडी ऑर्डर करून ऑर्डर घेऊ शकता, मुलींचे फ्रॉक स्टिच करू शकता. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी शिवलेला फ्रॉक तुम्हाला आवडला का तेही सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. त्याच्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.